कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाचा असंवेदनशील चेहरा उघड, गरोदर महिला रुग्णालयाच्या दारात रडत बसली, ॲम्बुलन्स असूनही नाकारली मदत. शासन महिला सशक्तीकरणासाठी जननी शिशु सुरक्षा योजनासारख्या उपक्रमांद्वारे गरीब गरोदर महिलांना मोफत उपचार व वाहतूक सुविधा देण्याचं आश्वासन देतं, पण प्रत्यक्षात या योजना कागदोपत्रीच मर्यादित राहिल्याचं वास्तव पुन्हा एकदा समोर आलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कणकुरी येथील रहिवासी कृष्णा गोरे यांच्या गरोदर पत्नीला मोफत उपचार होतील या आशेने कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. प्राथमिक तपासणीनंतर तिच्या शरीरात रक्ताची कमतरता असल्याचे निदान झाले. त्यामुळे पुढील उपचारासाठी तिला लोणी येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र रुग्णालयाच्या आवारात ॲम्बुलन्स उपलब्ध असूनही ती वापरण्यास नकार देण्यात आला. उलट एकशे आठ क्रमांकावर कॉल करा असा सल्ला देत कर्मचाऱ्यांनी हात झटकले. त्यावर कृष्णा गोरे वारंवार त्या परिचारिकेला रुग्णवाहिकेला फोन लावण्यास विनंती करीत होता. मात्र मी माझ्या फोनवरून फोन लावणार नाही असे उत्तर त्या परिचारिकेने गोरे यांना दिले. त्यावर पत्रकार अनिल दीक्षित यांनी हा सर्व घडलेला प्रकार पाहिला आणि त्यांनीही त्या परिचारिकेला रुग्णवाहिकेला फोन करण्यास विनंती केली. मात्र त्यांनी फोन लावण्याऐवजी मी लावणार नाही, तुम्ही लावा ना तुमच्या मोबाईलवरून असे सुनावले. त्यानंतर दुपारी तीन वाजता पत्रकार अनिल दीक्षित यांनी त्यांच्या मोबाईलवरून एकशे आठ क्रमांकावर फोन लावत रुग्णवाहिका कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात घेऊन या, पेशंटला लोणी येथे न्यायचे आहे. मात्र कॉल सेंटरवरून सांगण्यात आले की रुग्णवाहिका बाहेर गेली आहे, दुसऱ्या गावावरून रुग्णवाहिका उपलब्ध करून पाठवत आहे. किमान ती रुग्णवाहिका येण्यास एक ते दोन तास लागतील. हा सर्व प्रकार घडत असताना ती महिला तब्बल तासन तास पोटदुखी सहन करत रुग्णालयाच्या दारात रडत बसली. उपचार मिळण्याऐवजी तिला उपेक्षेचा, असहाय्यतेचा आणि दुर्लक्षिततेचा अनुभव आला.
गाडी गाडीसाठी काय करत होते तुम्ही? कोणाला फोन लावा म्हणत होते?
मला त्या मॅडमने सांगितलं की एकशे आठवर फोन करा.
बरं, मग तुमच्याकडे फोन आहे का?
आम्ही फोन आहे पण जाते. दोन तीन दिवसांनी फोन.
हां, बरं, मग तुम्ही काय म्हटलं ते सिस्टरला? तुम्ही लावता का?
हा, तुम्ही लावा म्हणलं, त्यांनी लावला लावला त्यांनी.
काय म्हटले मग ते? लावला होता का?
हा,
हां.
मग काय म्हणले ॲम्ब्युलन्सवाले, काय म्हणले?
हा, येऊ राहिले ते.
दोन तास लागणार बरं.
दोन घेऊन चालले.
साहेब, एक मिनटं येऊ का?
हां, बोल.
मी साक्षीदार होतो त्या गोष्टीला. ती ताई तिथं बसलेली होती. हा माणूस हात जोडून विनंती करीत होता का बा माझ्या पेशंटकडे लक्ष द्या.
हां हां
त्या मॅडम डायरेक्ट यांना म्हणे, तू पिलेला आहे म्हणे, तुझ्यावर केस करीन म्हणे, याची आत्ता टेस्ट करा म्हणे.
गरीब माणूस आहे सर मी.
हां,
गरीब माणसाला जरी पिलेला असला तर त्याच्या बायकोला ते अ, उपचार मिळायला गरजेचं आहे ना.
एक रुपया नाही हो मी.
बरोबर.
भारतीय नागरिक म्हणून अधिकार आहे तिचा तो.
हा, एक रुपया नाही, पैसे काहीच नाही हो, गरीब माणूस मी.
हा, आणि यालाच दम धमकावलं उलट, तिची मदत करायची सोडून. अहो, अशी गरिबांसोबत कित्येक रोजच्या ह्या स्टोरी आहे. कोपरगाव कोपरगाव आहे ना, दुसरं बीड झालंय, बीड.
भाऊ, तुमच्या भावासारखा आहे मी.
ती कसरस मॅडम होती का, त्यांना सांगितलं होतं आम्ही इथं घेऊन या म्हणे.
तुमच्या हात जोडून विनंती आहे.
कसंच मॅडमने सांगितलं का इथं घेऊन या, इथं फुकट होईल तुमचं आलं.
बर.
आता इ- इथं आलं तिन्ही पाठ तुम्ही हां?
दादा, कुठला आहे तू? कुठला आहे?
संगमनेरचा
सांगा. हे कोण आहे?
चालू.
कुठले हे? कणकुरीचं.
आम्हाला सांगितलं इथं घेऊन या, फुकट होईल, पण आता घेऊन राहिले तुम्ही पी एम टी जाऊ दे. आता तिन्ही तिकडं पाठवलं, हे म्हणतं पी एम टी जाऊ दे.
तू रड नको, रड नको बोल.
अरे बाबा, रडायची काय गरज आहे?
रडायची काय करायची?
तिने सांगितलं इथं घेतले म्हणून इथंच गेलं पाहिजे ना. ते म्हणजे आता पी एम
हेळसांड केली अक्षरशः.
तालुका अध्यक्ष संदीप बाबासाहेब क्षीरसागर. अ, आज अ, आमच्या बच्चू भाऊंचा सातवा दिवस होता आंदोलनाचा आणि आमच्या कोपरगावमधून माझा तिसरा होता. मला झोपेमध्ये चक्कर वगैरे आली आणि मी पडलेलो असताना मला या सर्व समर्थकांनी आणि ऑपरेटर, न्यूज ऑपरेटरांनी मला इथं उचलून आणलं, का प्रायव्हेट गाडीत आणलं असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रायव्हेट
मला तर मी नाही बघितलं पण, आणि पोलीस प्रशासन बी होतं त्यावेळेस. तुम्ही होते का? कसं आणलं मला इथं? खाजगी गाडीत.
कॅमेरा करा.
बघा, बघा, इकडं कॅमेऱ्यामध्ये नाही, थांबा.
नाव बिव घ्या त्यांचं. नाही होते ना.
ते अ, तुम्ही खाजगी गाडीत आणलं आम्हाला अ, इथं ना रुग्णालयामध्ये, आणि मला आता बरं वाटल्याच्या नंतर मी आता तिकडं आंदोलन स्थळी चाललेलो होतो, तर मला इथं एक प्रकार घडलेला दिसला. एक लेडीजला इथं ॲम्ब्युलन्स, प्रेग्नेंट ladies आहे आणि ती ब- रस्त्यावर पडलेली.
प्रेग्नेंट लेडीज.
जाता जाता तिला काही अं, सांगितलं का तुम्ही प्रायव्हेट दवाखान्यात जा, लोणीला जा आणि तुमचं प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स करून जा बुवा, असं ते इथं सरकारी अं, रुग्ण डॉक्टरांनी वगैरे सांगितलं त्यांना. हा फार गंभीर अ, प्रश्न आहे. अ, द- रुग्णालयाची इथं अ, आहे ॲम्ब्युलन्स आहे, फक्त ड्रायव्हर नाही. मला इथं कळलं का ड्रायव्हर नसल्या कारणाने फक्त या उ- गरीब गरीब माणसाला सांगितलं असं. आणि एवढे कार्यकर्ते हे सुद्धा तेच सांगताय का हाय यांच्या रुग्णालय आहे, मग यांच्यावर आहे ना का- कारवाई झाली पाहिजे.
विशेष महत्वाची गोष्ट एवढी आहे साहेब, मला परत एकदा तेच तेच सांगायचं आहे की हा मा अं, हा माणूस त्याच्या पत्नीला घेऊन इथं उपचारासाठी आला होता, परंतु याला यालाच धमकावलं गेलं, तू दारू पिल्लय, तुझ्यावर चौकशी करू, अं, तुझ्यावर चौकशी करू, अं, तुझा टेस्ट करू, असं म्हणून त्या अं, गरोदर महिलेची ट्रीटमेंट त्यांनी टाळली.
आपल्या प्रहारच्या एका लेटरवरती कारवाई करायचं एक लेटर यांच्यावर.
हे ट्रीटमेंटला दे पहिले ते.
ते दे.
हा पिल्लेला असू नसू त्याच्याशी काय कर्तव्य होतं प्रशासनाला किंवा त्या म- जे कोणी प- पदाधिकारी होते त्यांना? त्या महिलेला, प्रेग्नंट महिलेला वेळेवरती ट्रीटमेंट न करताय असा हलगर्जीपणा आहे. जर कोपरगाव ग्रामीण
एक मिनिट थांबा.
आणि आम्ही पदाधिकारी आम्ही.
मात्र पत्रकारांनी वैद्यकीय अधीक्षकांना या संदर्भात जाब विचारल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. तेव्हाच रुग्णालयाजवळ उभी असलेली एकशे दोन क्रमांकाची रुग्णवाहिका अखेर गरोदर महिलेसाठी उपलब्ध करून देण्यात आली आणि त्या गरोदर महिलेला लोणी येथे पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले. डॉक्टरांनी हीच तत्परता जर आधी दाखवली असती तर रुग्णाला वेळेवर दुसऱ्या रुग्णालयात पोहोचून उपचार सुरू करता आला असता.
तातडीच्या प्रसंगी ॲम्ब्युलन्स वापरण्यास असमर्थता, रुग्णांच्या विनवणीकडे केलेले दुर्लक्ष आणि कर्मचाऱ्यांची असंवेदनशील वागणूक यामुळे रुग्णालयातील एकूणच व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. रुग्णालय रुग्णसेवेसाठी आहे की फक्त औपचारिकता पार पाडण्यासाठी, हा सवाल उपस्थित होत आहे. ही केवळ एक अपवादात्मक घटना नाही, तर संपूर्ण सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेतील त्रुटींचं दर्शन घडवणारा प्रसंग आहे. संबंधित वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा आरोग्य अधिकारी व प्रशासकीय यंत्रणांनी याची गंभीर दखल घेत दोषींवर कडक कारवाई करावी, अशा मागणीला सर्वसामान्य नागरिकांमधून जोर धरत आहे. गरिबांना शासकीय रुग्णालयात माणूस म्हणून वागणूक मिळणार की नाही, असा सवाल सामान्य जनतेतून उपस्थित केला जात आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.